भारत माता की जोरात भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आज आपल्या करता अत्यंत हर्षोल्लास आणि आनंदाचा दिवस आहे आज आपल्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड आहे आणि या निवडीकरता गुजरात प्रदेशाचे दोनदा मुख्यमंत्री असलेले पूर्व मुख्यमंत्री आणि आता पंजाबचे प्रभारी माननीय श्री विजय रुपाणीजी आपल्या या बैठकीला निरीक्षक म्हणून आले आहे मी त्यांचं विधिमंडळ गटातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यातर्फे त्यांचं अभिनंदन करतो या बैठकीला आपल्या सहनिरीक्षक म्हणून आपल्या सर्वांच्या परिचित आणि आपल्या सर्वांना व्यक्तिगत आपल्या सर्वांची ज्यांची ओळख आहे अशा आपल्या देशाच्या वित्तमंत्री आदरणीय निर्मला सीतारामन सी जी या ठिकाणी आल्या आहेत त्यांचंही मी मनापासून विधिमंडळ गटातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत करतो या बैठकीला आपले राष्ट्रीय सहसंघटन महामंत्री श्री जी आपल्या पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेजी आपल्या मुंबई शहराचे अध्यक्ष आशिष शेलारजी आपल्या विधान परिषदेचे गटनेते श्री प्रवीण दरेकरजी या बैठकीला आवर्जून आपल्या पक्षासोबत ज्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टी युतीमध्ये ज्यांनी निवडणूक लढवले असे जनसुराज्याचे मान्य विनय कोरेजी युवा स्वाभिमानचे रवी राणाजी आणि उपस्थित आपले सर्व सर्वांचे नाव मी उल्लेख करू शकणार नाही सर्वांनी क्षमा करावी आमच्या कोर कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित सर्व बंधू भगिनी मी आधीच सांगितलं की हा ऐतिहासिक दिवस आहे आणि हा ऐतिहासिक ऐतिहासिक दिवस एक माफ करा मी आपले नेते दे, मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करायचा राहून गेला ते उपस्थित आहेत खाली असल्यामुळे वर लागू शकतील खर तर आपल्या सर्वांकरता आज आनंदाचा दिवस आहे या जो ऐतिहासिक विजय आपल्याला मिळाला आहे आपल्या लाखो कार्यकर्त्यांनी आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या आपल्या सर्व उमेदवार आपण होतो आता आपण आमदार आहोत पण आपण सर्वांनी या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण हा महाविजय ऐतिहासिक महाविजय व्हावा याकरता सर्वांनी खूप प्रचंड ताकद लावली खूप प्रचंड मेहनत केली मान्य मोदींच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राला पुढं नेऊ शकतो महाराष्ट्राचं महाराष्ट्र हा देशातलं सर्वोत्तम राज्य होऊ शकतं आणि हे जनतेला मतदारांना पोहोचवण्याकरता आपण सर्वांनी काम केलं आणि जनतेने आपल्याला भरभरून यश दिलं जनतेने प्रचंड मोठा विश्वास आपल्यावर टाकला आपले महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अर्दे, मान्य अजित पवारजी आणि आपल्या महायुतीच्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी आपल्या महायुतीसोबत ही निवडणूक लढली खरं तर यावेळी जास्त भाषणाचा स्कोप नाही आहे पण या, या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा आपण आभार मानला पाहिजे की जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर विश्वास त्या ठिकाणी टाकला आणि आपल्याकरता जो आनंदाची गोष्ट आहे की आपण एकशे एकोणपन्नास सीट भारतीय जनता पार्टी म्हणून लढवल्या आपल्याला आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रवासात आणि इतिहासातलं सर्वात मोठं यश म्हणजे एकशे बत्तीस सीट आपल्या स निवडून आल्या जर आपण आतापर्यंत इतिहासातला आपला सर्वात मोठा विजय आहे शिवसेनेच्या आपल्या सत्तावन्न सीट निवडून आल्या राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस आल्या आणि आपल्याला सात अपक्ष आमदारांनी शिवसेनेला आणि आपल्याला असं म्हणून पाठिंबा मिळाला आपला आता विधानमंडळाचा विधिमंडळ गट जर विधी विचार केला भाज़, तर दोनशे सदतीस जवळपास आमदारचा गट या ठिकाणी असणार आहे आणि भाजपाचा जर विधिमंडळ गट विचार केला भाजप भाजपाचा तर एकशे बत्तीस आणि पाच अपक्ष असे एकशे सदतीस आमदाराचा गट आपला असणार आहे खरंतर ही मोठी उपलब्धी आपल्याकरता आहे या ठिकाणी मी एवढंच सांगेल की मोठं यश आहे जनतेचा विश्वास आहे मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आपण ही निवडणूक लढवली लढवली असल्यामुळं तर चौदा ते एकोणीस या काळामध्ये माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला समोर नेलं या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री लोकनेते म्हणून त्यांनी काम केलं आणि मधल्या काळातही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाच्या सरकारमध्ये एकनाथ यांच्या नेतृत्वातल्या सरकारने जे जे निर्णय घेतले त्या निर्णयाला माननीय देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून हे यश फार मोठं यश आहे आपल्याला या बैठकीत नंतर आपल्या ज्या बैठकी होतील त्यानंतर आपण आपला या जना जनादेशाचा पुढं कसं जाईल या जनादेशानंतर आपल्याकडे ज्या अपेक्षा आहेत त्या कशा पूर्ण आपण करू यावर सविस्तर बोलू पण मी या ठिकाणी एवढंच सांगेल आज आपल्याकरता आणि या महाराष्ट्राकरता पुढचे पाच वर्ष ऐतिहासिक असणार आहे महाराष्ट्राला देशातलं क्रमांक एकचं राज्य करण्याकरता हा जनादेश आहे या जनादेशामुळं हा संपूर्ण देशाचं आणि महाराष्ट्राचं लक्ष आपल्याकडे लागलं आहे मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांची मेहनत केली त्यांचे अभिनंदन करतो मान्य एकनाथ शिंदे अजितदादा पवार आणि महायुतीच्या सर्व नेत्याचे अभिनंदन करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा येतो या ठिकाणी आपल्या विधिमंडळ गटनेत्याची निवड होणार आहे मी माननीय आजच्या या गटनेत्याच्या विधिमंडळ गटनेत्याच्या आपल्या निवडीकरता आलेले माननीय गुजरातचे पूर्व मुख्यमंत्री विजय कु, विजयकुमार विजयजी रुपानी यांना विनंती करतो की त्यांनी गटनेत्याची प्रक्रिया सुरू करावी